नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी मार्केटमध्ये मिळते तशी veg biryani.
आपण तांदूळ हा कुकरमध्ये शिजवणार आहोत, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करू.
बिर्याणी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला तांदूळ भिजू घालायचे पाण्यामध्ये. तर इथं मी लांब दाण्याचा बिर्याणी राईस घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर अर्धा किलो हा तांदूळ आहे. तर आता ह्या तांदळाला आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळेस धुवून घ्यायचे. आता आपला तांदूळ इथं स्वच्छ दोन ते तीन वेळेस पाण्याने धुवून झालेला आहे. आता या तांदळाला आपण एक तीस मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. आता बिर्याणीसाठी ज्या भाज्या लागणार आहेत आपल्याला त्या भाज्यांचं आपण प्रमाण बघूया. तर इथं वाटाणे घेतलेले आहेत मी शंभर ग्रॅम, फुलकोबी घेतलेला आहे हा दीडशे ग्रॅम, त्याचबरोबर गाजर घेतलेला आहे हे दीडशे ग्रॅम आणि एक मध्यम आकाराचा बटाटा आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर तो पण शंभर ग्रॅम भरतो. फरसबी पण वापरतात, पण माझ्याकडे सध्या फरसबी नाही म्हणून मी नाही वापरणार. बिर्याणीसाठी गाजर आपल्याला मोठेच तुकडे ठेवायचे आहेत अशा पद्धतीचे, तुम्ही बघू शकता. बटाटासुद्धा मोठाच कट करायचा आहे, जास्त लहान तुकडे नाहीत करायचे. आणि फ्लॉवरसुद्धा इथं बघू शकता तुम्ही, फ्लॉवरचे सुद्धा मोठेच तुकडे ठेवलेले आहेत मी. इथं मध्यम आकाराचे मी तीन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर हा टोमॅटो दोनशे ग्रॅम भरतो. त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट इथं मी दीड चमचा घेतलेली आहे आपल्या पोहे खाण्याच्या चमच्यानी. त्यानंतर इथं मध्यम आकाराचे तीन कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत मी. वजनी प्रमाणामध्ये बघितलं तर हा कांदासुद्धा दोनशे ग्रॅम होतो. आता आपण पावडर मसाल्यांचं प्रमाण बघूया. तर इथं दीड चमचा मी बेगडी मिरची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं दीड चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे धने पावडर आणि इथं एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं अर्धी वाटी पुदिन्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. आता आपण खड्या मसाल्यांचं प्रमाण बघूया. इथं चार मोठ्या विलायची घेतलेली आहेत मी, दोन चक्री फूल घेतलेले आहे, त्याचबरोबर इथं दहा ते बारा लवंग घेतलेले आहेत, अर्धा जावित्रीचा तुकडा घेतलेला आहे इथं तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मिरे एक दहा ते बारा घेतलेले आहेत, सहा इंच दालचिनीचे तुकडे आहेत. त्याचबरोबर इथं तमालपत्र चार घेतलेले आहेत मी आणि हिरवी वेलची घेतलेली आहे एक दहा ते बारा, शहाजीरा आहे इथं दीड चमचा, चार हिरव्या मिरचीचे तुकडे असे मधून काप करून घेतलेले आहेत मी. हे जे मसाले आहेत ते आपण निम्मे भातामध्ये वापरणार आहोत आणि निम्मे जो बिर्याणीचा मसाला आहे त्यामध्ये वापरणार आहोत. आपण बिर्याणीसाठी भात हा पातेल्यामध्ये न शिजवता कुकरमध्ये शिजवणार आहोत. तर एक कुकर ठेवायचा आहे आपल्याला गॅसवरती. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची
आणि कुकरमध्ये एक दोन चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे.
आणि एक चमचा हा तूप घालायचा आहे. तुपाने काय होतो, जो आपला बिर्याणीचा भात आहे तो एकदम मोकळा होतो. तर आपलं तेल आणि तूप व्यवस्थित तापलं गेले. यामध्ये एक तीन तुकडे मी दालचिनीचे टाकलेत, अर्धा चमचा शहाजिरं घालायचे आणि एक अर्धा पाऊण चमचा आपण मसाल्यासाठी वापरणार आहोत. बरोबर दोन तमालपत्र, एक चक्रीफूल, दोन मोठी वेलची आणि एक पाच हिरवी वेलची, पाच लवंगा, पाच ते सहा काळे मिरे, अर्धा तुकडा हा जावित्रीचा. परतून घ्यायचे हे मसाले आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित. आता आपले व्यवस्थित हे मसाले परतले गेले. आता यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत.
दोन ग्लास तांदळासाठी दीड ग्लास पाणी आपल्याला घ्यायचं इथं. वजनीप्रमाणे म्हणाल तर तांदूळ हा अर्धा किलो आहे आपला.
आणि एक चमचा मीठ आपल्याला पाण्यामध्येच घालायचं आहे. हलवून घ्यायचं हे आपल्याला सगळं व्यवस्थित असं. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. हे तांदूळ ह्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे. पूर्ण तांदळामधलं पाणी हे काढून घ्यायचं आहे सगळं. आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबाने भात हा पांढरा शुभ्र होतो. आणि व्यवस्थित याला एकदा हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे.
आणि मध्यम आचेवरती एक शिट्टी घ्यायची आपल्याला.
आता एक शिट्टी कुकरची आपली झालेली आहे इथं आणि कुकरची हवा जाईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. कुकरचं झाकण काढूया आणि भात बघा इथं आपला किती छान शिजलेला आहे. भाताला आता आपल्याला हलक्या हाताने फिरवून घ्यायचं आणि एका चाळणीवरती काढून घ्यायचं आपल्याला. हलक्या हाताने काढून घ्यायचं जेणेकरून आपले तांदूळ हे तुटणार नाही. तर पूर्ण हा तांदूळ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि यामधले खडे मसाले आपल्याला बाजूला काढून घ्यायचे. बघू शकता आपला भात किती तर मोकळा सुटसुटीत झालेला आहे. मसाल्याची तयारी करून घेऊया. एक कढई ठेवायची आहे गॅसवरती आणि एक चार ते पाच चमचे आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे आपलं. आता ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्यात. जर तुम्ही फ्रोझन मटर वापरणार असाल तर परतण्याची गरज नाही, पण हा मी ताजा वाटाणा वापरलेला आहे. आता ह्या भाज्या आपल्याला एक हाय फ्लेमवरती पाच ते सहा मिनिट आपल्याला परतून घ्यायच्यात. हाय फ्लेमवरतीच परतायच्यात, कारण हाय फ्लेमवरती परतल्यामुळे भाज्या ह्या क्रंची होतात. एक पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत, भाज्या ह्या व्यवस्थित परतल्या गेल्यात. आता याला आपण काढून घेऊया.
आणि याच कढईमध्ये आपल्याला एक दोन चमचे तेल टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि एक चमचा तूप. तुपाने टेस्ट खूप भारी येते. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, ह्यामध्ये आता आपण खडे मसाले टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा शहाजिरं, दोन तमालपत्र, दोन मोठे वेलची, एक चक्रीफूल, पाच ते सहा हिरवी वेलची, पाच लवंग आणि पाच ते सहा काळे मिरे आणि तीन तुकडे दालचिनीचे. व्यवस्थित परतून घ्यायचे हे मसाले आपल्याला. चिरलेला जो कांदा आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. इथं मध्यम आकाराचे तीन बारीक चिरलेले कांदे आहेत मी. आणि गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि आपल्याला कांदा हा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हा कांदा परतण्यासाठी तीन ते चार मिनिटं लागतात. आपल्या कांद्याला तांबूस रंग आलेला आहे, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे आपल्याला. आता कांदा आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतली गेली आहे. ह्याच्यामध्ये तीन मध्यम आकाराचे मी बारीक टोमॅटो चिरलेला आहे तो आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि टोमॅटोवरती थोडंसं मीठ टाकायचं आहे जेणेकरून आपला टोमॅटो हा पटकन शिजला जातो. तीन ते चार मिनिट टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये परतू द्यायचा आहे. आता टोमॅटो आपला व्यवस्थित परतत आलेला आहे. इथं एक चार मी हिरव्या मिरच्या अशा मध्ये चीर देऊन कट केलेले आहेत त्या टाकायच्यात. हे आपला टोमॅटोसुद्धा व्यवस्थित इथं परतला गेला आहे. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालणार आहोत. इथं अर्धा चमचा हळद घातलेली आहे मी, दीड चमचा गरम मसाला पावडर, त्याचबरोबर दीड चमचा बेगडी मिरची पावडर आणि दोन चमचे धने पावडर. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची हे मसाले घालताना, जेणेकरून आपले मसाले हे करपणार नाही. आणि हलवत राहायचे आपल्याला ह्याला. एखाद मिनिटभरच आपल्याला परतून घ्यायचं याला. बघू शकता आपल्या मसाल्यांचा रंग किती सुंदर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडीशी पुदिन्याची पानं. हलवून घ्यायचं ह्याला व्यवस्थित. आणि यानंतर इथं मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, ते दही मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित हलवून घ्यायचं ह्याला. दही हे फ्रेशच वापरायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे, जास्त आंबट नसावं. जर दही आंबट असेल तर आपल्या बिर्याणीला चव ही आंबट येऊ शकते. आणि थोडंसं पाणी ॲड करायचं ह्याच्यामध्ये आपल्याला. हलवून घ्यायचं ह्याला व्यवस्थित. आपले सगळे मसाले आणि हे दही व्यवस्थित परतलं गेले. तर यामध्ये ह्या भाज्या ज्या तळलेल्या होत्या, फ्राय करून घेतलेल्या, त्या मिक्स करायच्यात आपल्याला. आणि ह्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि चवीपुरतं मीठ लक्षात ठेवायचं आहे, भात शिजताना सुद्धा आपण मीठ वापरलेलं आहे. आणि थोडंसं आणखीन आपल्याला पाणी ओतायचं यामध्ये, हलवून घ्यायचं ह्याला. आणि ह्या भाज्या आपल्याला एक चार ते पाच मिनिटं मध्यम आचेवरती शिजवून घ्यायच्या. एक ताट झाकणार आहोत आपण ह्याच्यावरती.
आता चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघूया आपल्या भाज्या कितपत शिजल्या गेल्यात ते.
आणि अधूनमधून याला हलवत राहायचं आहे आपल्याला, जेणेकरून खाली हे करपलं जाणार नाही. थोडीशी कोथिंबीर घालायची याच्यावरती, थोडीशी पुदिन्याची पानं आणि व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं याला. बघू शकता आता आपल्या ह्या भाज्या शिजल्या गेल्या. चमच्यानी दाबलं तर जास्त पण भाज्या ह्या तुटल्या न पाहिजेत आपल्या. अशा प्रकारेच आपल्याला शिजवून घ्यायच्यात एक साठ ते सत्तर टक्के.
तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता गॅसवरती एक तवा ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती एक पंधरा मिनिट आपल्याला तवा गरम होऊ द्यायचा आहे.
तवा गरम होतोय तोवर आपण बिर्याणीचे थर देऊया. आता दम देण्यासाठी एक पातेलं घ्यायचं आहे. ह्यामध्ये एक चमचा तेल ओतायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित हे तेल आपल्याला पसरवून घ्यायचे पूर्ण पातेल्याला. तेल लावून व्यवस्थित पातेल्याला झालेलं आहे. एक थर आपल्याला भाजीचा द्यायचा याच्यामध्ये.
यानंतर भाताचा थर देऊन घ्यायचा आहे आपल्याला. यानंतर खाण्याचा रंग आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक दोन ते तीन चमचे आपल्याला भातामध्ये ओतून घ्यायचा आहे.
यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी पुदिन्याची पानं.
पुन्हा एकदा आपल्याला भाज्यांचा थर भातावरती देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे ह्याला.
तर आता इथे एक थर देऊन झालेला आहे. आता याच्यावरती आपण भाताचा थर देणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही आपला तांदूळ बघू शकता इथं किती मोकळा सुटसुटीत झालेला आहे. भाताचा एक थर देऊन झालेला आहे. हा रंग टाकून घ्यायचा आहे. आपल्याला केसर सुद्धा लागत नाही, कमी साहित्यामध्येही रेसिपी होते. त्यानंतर काजूच्या पाकळ्या, काजूच्या पाकळ्या ह्या ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे असतील तर टाका, नसतील तर स्किप केलं तरी सुद्धा चालेल. थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना. यानंतर आणखी एक थर आपल्याला भाज्याचा देऊन घ्यायचा आहे. तर इथं भाजीचा सुद्धा आपल्याला थर देऊन झालेला आहे. आता याच्यावरती एक भाताचा थर देऊन घेणार आहोत आपण. शकता तुम्ही एक तीन थर भाताचे दिलेले आहेत आणि तीन थर हे भाजीचे दिलेले आहेत. आता भाताचा थर देऊन झालेला आहे. आता ह्याच्यावरती कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. तुम्ही जेवढी कोथिंबीर जास्त वापराल तेवढी तेवढा हा बिर्याणीला आपल्या फ्लेवर छान येतो. यानंतर पुदिन्याची पानं, फ्राय केलेले काजू, काजू ऑप्शनल आहेत, थोडासा कलर. आता आपले पूर्ण लेयर देऊन झालेले आहे तिथं बिर्याणीचे. आता आपण जो तवा गरम करून करायला ठेवला होता गॅसवरती त्याच्यावरती हे पातेलं ठेवणार आहोत. आता इथं आपण पंधरा मिनिटं तवा हा गरम करून घेतलेला होता, व्यवस्थित गरम झालेला आहे. आता याच्यावरती आपण हे बिर्याणीचं आपलं पातेलं ठेवणार आहोत.
गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरतीच आपल्याला एक पंधरा मिनिटं दम देऊन घेणार आहोत आपण. ह्याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आपल्याला. तुम्ही याला कणकीने सुद्धा सील करू शकता, पण मी ह्याच्यावरती एक जड खलबत्ता ठेवणार आहे. आता पंधरा मिनिट आपली झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. बघू शकता आपली इथं बिर्याणी किती मोकळी सुटसुटीत झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि बिर्याणी सर्व करूया.
तुम्ही बघू शकता आपल्या बिर्याणीचा एक एक भाताचा तांदूळ मोकळा सुटसुटीत झालेला आहे.
बिर्याणी किती मोकळी सुटसुटीत झालेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया याच्यावरती.
पाच ते सहा काजूच्या पाकळ्या. इथं बिर्याणी आपली तयार झालेली आहे. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.